आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कार्यकर्ता संवाद बैठक या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट आपल्या श्रद्धेय balasaheb_ambedkar यांच्या माध्यमातून आपणा सर्वांना या ठिकाणी संवादाच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ऐकलेलं आहे, त्यांना स्वीकारलेलं आहे, त्यांचे विचार आपण या ठिकाणी स्वीकारलेले आहात. तर या माध्यमातून आपण कार्यकर्ता म्हणून या ठिकाणाहून बाळा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे कोणते विचार आणि आपल्याला हे विचार पोषक आहेत की तार आपण या ठिकाणी थोडक्यात मत मांडायचं आहे. तर आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
तर या ठिकाणी मी समता न्यूज चॅनलचं प्रथमतः अभिनंदन करतोय की बांधवांनो, vanchit bahujan aghadi नांदेड कार्यकर्ता संवाद बैठक प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट balasaheb_ambedkar यांच्या नेतृत्वाखाली आज पार पडली आणि या बैठकीमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी साडे अकरा पासून ते आज तीन पावणे तीन पर्यंत त्यांनी म्हणजे अशा प्रदीर्घ कार्यकर्त्याच्या या संवादामध्ये त्याने एकंदरीत पक्षाची भूमिका, पक्षाची धोरणात्मक उद्दिष्टे आणि कार्यकर्त्याची जबाबदारी ती कशी पार पाडली पाहिजे याच्या संदर्भामध्ये जो दिलेला संदेश आहे तो अतिशय चळवळ चळवळीच्या दृष्टीने अमूल्य आहे आणि तो दृष्टिकोन आणि ती उद्देशाची पार्श्वभूमी आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांनी जी या बैठकीची सुरुवात केलेली आहे त्या बैठकीमध्ये प्रथमतः आपण वेळेला महत्त्व किती दिलं पाहिजे आणि वेळेला जर महत्त्व दिलं नाही तर त्याचे परिणाम दुष्परिणाम याच्यापासून बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवात केलेली आहे. आणि पुन्हा बाळासाहेब आंबेडकरांनी जे कार्यकर्त्यांना प्रश्न विचारले ते प्रश्न आम्ही समजून न घेता दिलेली जी उत्तरे आहेत की काय बोलायला पाहिजे याच्यापेक्षा मी काय बोलतोय याचं कसलीच जाणभान न ठेवता आम्ही जे बोलतोय ते पुन्हा बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षाचे काम करत असताना जे हलगर्जीपणा निष्काळजीपणा कसा असतो ते आपण जे करायला पाहिजे ते करतोय काय हेही बाळासाहेब आंबेडकरांनी या, या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आपण या भूमिका घेण्यामध्ये जे डळमळीतपणा असतोय तो डळमळीतपणा आपण अजिबात न ठेवता जी पक्षाची भूमिका आहे, पक्षाने ठरवून दिलेली भूमिका आहे, ती भूमिका आपण कार्यकर्त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये गेलं पाहिजे, समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. ही संवादाची ही चर्चा आम्हाला प्रेरणादायी आहे आणि ही प्रेरणादायी चर्चा balasaheb_ambedkar.
हा जो निधी जमा झालेला आहे हा सर्वजित यांना असा सर्वजित बनसोडे आणि दोन्ही अध्यक्ष यांना असताना एक विनंती आहे की नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीचं एक ऑफिस झालं पाहिजे, त्याच्यासाठी असताना हा निधी त्यांनी एक लाख ऐंशी हजार आहे, त्या एक लाख ऐंशी हजारामध्ये ऑफिस जे आहे ते ऑफिस त्यांनी घ्यावं अशी त्यांना विनंती.
हो, या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हा निधी परत आपल्या जिल्ह्यातल्या पक्षात.